नमस्कार. मी आज तुम्हाला एक छानशी परत गणपतीचीच गोष्ट सांगत आहे. आपण गणपतीला भालचंद्र असं म्हणतो. मग हे का बरं नाव पडलंय भालचंद्र, त्याची एक छानशी कथा आहे, ते मी तुम्हाला सांगते. एकदा गणपती आपल्या वाहन उंदरावरती बसून चाललेला असतो. जाता जाता काय होतं तर त्या उंदराचा पाय दुमडतो आणि उंदीर असा कलंडतो आणि त्याबरोबर आपला वरचा बसलेला गणपती खाली पडतो. खाली पडल्यानंतर वरती चंद्र असतो बरं का. तो चंद्र हसतो, त्याला गंमत वाटते गणपती खाली पडलेला आहे पाहून. पण गणपती त्या चंद्राकडे पाहतो आणि त्याला खूप राग येतो. मी खाली पडलो म्हणून तू हसतोस काय, असा त्याला राग आल्यामुळे तो काय करतो, चंद्राला शाप देतो. तो म्हणतो की आजपासून तुझं कोणीही तोंड पाहणार नाही आणि जर कोणी जर तुझं तोंड पाहिलं तर त्याच्यावर खोटा आळ येईल, म्हणजे तू खोटा चोरी केल्याचा आळ येईल असं त्याला सांगितलं जातं. हे ऐकल्यानंतर चंद्र खूप घाबरतो बरं का. तो म्हणतो, अरे बापरे, किती मोठा हा मला शाप दिलाय, म्हणजे आजपर्यंत आता माझ्या जीवनामध्ये पूर्ण काही अंधकार निर्माण होणार, कोणीही माझं तोंड सुद्धा पाहणार नाही, म्हणजे माझं अस्तित्वच नष्ट होऊन जाणार, मला काहीही महत्त्व राहणार नाही. असं म्हटल्यावर त्याला खूप खूप वाईट वाटतं. आणि मग तो गणपतीची प्रार्थना करतो, आराधना करतो. तो म्हणतो, हे गणराया, माझं चुकलं रे, मी तुझ्याकडे पाहून हसलोच, पण माझा हेतू तुझा अपमान करायचा नव्हता रे, नकळत माझ्याकडून हसू फुटलं गेलं ते, त्यामुळे तू मला क्षमा कर, मला एवढा मोठा शाप देऊ नकोस, माझ्या जीवनामध्ये कायमचा अंधकार करू नकोस, माझं सर्वस्व सगळं महत्त्व माझं काही कमी करू नकोस. असं म्हटल्यानंतर गणपतीला त्याची खूप दया येते बरं का. आणि मग तो म्हणतो की बरं म्हणे, मग मी तुला सांगतो, तुला उशाप देतो. तो म्हणतो की फक्त भाद्रपद शुक्ल चतुर्थी म्हणजे ज्या दिवशी आपण गणपतीची प्राणप्रतिष्ठा करतो, गणपती आपल्या घरात आणून बसवतो, त्या दिवशी जर आपण चंद्राचं दर्शन घेतलं तरच त्या दिवशी आपल्यावर खोटाच चोरीचा आळ येऊ शकतो, एरवी नाही.
असं म्हटल्यानंतर चंद्र खूप खुश होतो बरं का. आणि मग ते म्हणतात की थांब म्हणे, एरवी सुद्धा लोक माझी संकष्टी चतुर्थी करतात, म्हणजे मग त्या दिवशी माझा पूर्ण उपवास करतात, पण त्या दिवशी सुद्धा तुझं दर्शन घेतल्याशिवाय, म्हणजे चंद्राचं दर्शन घेतल्याशिवाय कोणीही माझा उपवास सोडणार नाही, असं पण अजून एक त्याला एक वरदान देतात. अजून काय देतात माहित आहे का? तू म्हणजे तुझ्या ज्या चंद्र, गणपती म्हणतो तुझ्या ज्या चंद्राच्या कला आहेत, 16 कला आहेत चंद्राच्या, त्यातली एक कला म्हणजे एक कोर मी मस्तकावरती भूषण म्हणून मिरवणार आहे. म्हणून गणपतीच्या मस्तकावरती चंद्र आहे, म्हणून त्याला भालचंद्र असं म्हटलं जातं. म्हणजेच कोणाच्याही व्यंगावरती कधी हसू नये, कोणी पडलं तर आपण त्याच्यावर हसू नये, असं गणपतीला या कथेतून सुचवायचं आहे. नमस्ते. जर तुम्हाला ही माझी कथा आवडली असेल तर तुम्ही नक्कीच दुसरीकडे पाठवा आणि त्याला लाईक पण करा आणि कमेंट्स पण करा.